3500 फूट उंचीवर दगडी कड्यांवर बसलेला एक प्राचीन किल्ला. चारही बाजूंनी जंगल, खोल दऱ्या आणि ढगांची चादर. हा आहे गोरखगड किल्ला. महाराष्ट्रातील नाशिक जिल्हा आणि ठाणे सीमेवर मुरबाडजवळ वसलेला हा किल्ला सह्याद्री पर्वतरांगेत आपली छाप उमटवतो. 3500 फूट उंचीवरून दिसणारा परिसर, डोंगररांगा, दऱ्या, जंगल मन मोहून टाकतात. पावसाळ्यात तर इथे धबधबे आणि धुकं स्वर्गीय अनुभव देतात. गोरखगड किल्ल्याचा इतिहास मराठा साम्राज्य व स्थानिक राजघराण्यांशी जोडलेला आहे. असा समज आहे की या किल्ल्याचे नाव महान योगी गोरखनाथ यांच्या नावावर आहे, ज्यांनी इथे तपश्चर्या केली होती. मराठा राजवटीतील हा किल्ला सैनिक चौकी आणि शस्त्रसाठ्यासाठी वापरला जात असे. त्याची उंची, खडतर चढाई आणि नैसर्गिक संरक्षणामुळे शत्रूंना हा किल्ला जिंकणे जवळपास अशक्य होते. किल्ल्यात प्रवेशासाठी एक भक्कम दगडी दरवाजा आहे. आत पाण्याची टाके, गोरखनाथांशी संबंधित धार्मिक स्थळे, गुहा आणि जुन्या वस्तूंचे अवशेष आजही त्या काळाची साक्ष देतात. किल्ल्याच्या माथ्यावरून दिसणारा निसर्ग, सह्याद्रीची रांग आणि निळसर आकाश हा अनुभव अविस्मरणीय आहे. आज गोरखगड किल्ला ट्रेकर्ससाठी स्वर्ग आहे. देहरी गावापासून सुरू होणारी चढाई, खडकाळ वाटा, उभे कडे आणि अरुंद पायवाटा रोमांच आणि साहस दोन्ही देतात. पावसाळ्यात ही ट्रेक आणखीनच अवघड पण तितकीच सुंदर होते. मात्र या चढाईसाठी शारीरिक तयारी आणि काळजी घेणे गरजेचे. मुंबईहून सुमारे 90 ते 95 किमी आणि पुण्याहून सुमारे 175 किमी अंतरावर असलेला हा किल्ला मुरबाड मार्गे देहरी गावातून सहज गाठता येतो. गोरखगड हा फक्त एक किल्ला नाही, तर इतिहास, निसर्ग आणि साहस यांचा संगम आहे. एकदा इथे नक्की जा आणि तुम्हालाही जाणवेल सह्याद्रीचं खरं सौंदर्य.